नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 94. शेवटी विश्वजितचा संशय खरा ठरला होता. आरोही घर सोडून गेल्यानंतर 6.5 महिन्याने ध्रुवचा जन्म झाला होता. याचा अर्थ घर सोडताना आरोही प्रेग्नेंट होती. हेच कारण होतं म्हणून आर्यन आणि आरोहीच्या लग्नाचा कोणताही पुरावा सापडला नव्हता. त्या दोघांनी लग्न केलं असतं तर दोघे प्रॉब्लेममध्ये आले असते. पहिल्या लग्नातून घटस्फोट न घेता दुसरं लग्न करणं कायद्याने गुन्हा असतो. यावेळी विश्वजित कोणत्याही थराला जाण्यासाठी तयार होता. त्याला काहीही करून आपला मुलगा हवा होता. त्याने रिसीव्हर उचलला आणि एक नंबर डायल केला. मला मिस्टर आर्यन राजपूत यांची अपॉइंटमेंट हवी होती. मायसेल्फ विश्वजित पाटील. विश्वजितने त्याच्या मॅनेजरला कॉल लावला होता. सॉरी सर, आर्यन सर दिल्लीला गेले आहेत. नेक्स्ट वीक त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. त्यानंतर ते मुंबईला येणार आहेत. आर्यनच्या मॅनेजरने माहिती दिली आणि त्याने कॉल कट केला. स्मार्ट हा, कोणाला संशय यायला नको म्हणून हा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत आहे. याचा अर्थ आर्यनने आपल्या घरच्यांना अंधारात ठेवलं असणार. विश्वजितने आपल्या हाताच्या मुठी आवळल्या. May I? Jaya. Yes. Jaya आतमध्ये आली. इतके दिवस ऑफिसला का आली नव्हती? नवीन प्रोजेक्टची हेड तू आहेस. तूच असा हलगर्जीपणा केला तर टीमला इन्स्ट्रक्शन कोण देणार? विश्वजितने विचारलं. सॉरी सर, आरोहीची भेट झाल्यापासून माझं चित्त थाऱ्यावर नव्हतं. त्यात आरोहीने घर सोडून जाण्याचं जे कारण सांगितलं ते मला अजिबात पटत नव्हतं. यासाठी मी कधीच तिला माफ करणार नाही, जयाने सांगितलं. त्या दिवशी विश्वजितची आरोहीसोबत भेट झाली होती. तेव्हा त्याने ही गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न केला नव्हता, म्हणून तिच्या अशा वागण्याचं कारण त्याला समजलं नव्हतं. काय म्हणाली ती? विश्वजितने खुर्चीला डोकं टेकवलं आणि डोळे मिटून घेतले आणि जयाने सांगायला सुरुवात केली. असं काही झालं असेल याची विश्वजितला अंधुकशी देखील कल्पना नव्हती. त्यात ती अमितची मुलगी आहे हे सत्य विश्वजितला माहीत होतं. हे सत्य त्याने आधीच सर्वांना सांगितलं असतं तर ही वेळ आली नसती.
कारण काही का असेना, आरोही चुकली होती. परिस्थिती काही का असेना, तिने इतकं मोठं पाऊल उचलायला नको होतं. जयाला वाईट वाटत होतं. तू जाऊ शकते, विश्वजित म्हणाला आणि ती बाहेर गेली. विश्वजित सोबत बोलणं झाल्यामुळे जयाच्या मनावरील ओझं कमी झालं होतं. त्रिशाच्या ॲक्सिडेंटची खबर जशी मिस्टर दक्ष यांना समजली, ते मयंकसोबत हॉस्पिटलमध्ये आले होते. त्यावेळी अमृता तिथेच उपस्थित होती. तुम्ही कशाला आला आहात? चालते व्हा. तुमचा चेहरा पण पाहण्याची माझी इच्छा नाही. त्रिशा चिडली होती. तुझा राग आम्ही समजू शकतो. आम्हाला माफ कर. आम्ही मयंक आणि तुझ्यामध्ये कधीच भेदभाव केला नाही. तू आमची मुलगी आहे हे सत्य आहे आणि ही गोष्ट तू ॲक्सेप्ट करायला हवी, मिस्टर दक्ष म्हणाले. मी अमित सचदेव यांची मुलगी आहे आणि हे सत्य आहे. मी तुम्हाला ओळखत नाही. तुमच्यावर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली होती. त्रिशा रडवेली झाली होती. तुझं दुःख आम्ही समजू शकतो, पण जे झालं त्यामध्ये डॅडीची चूक नव्हती. डॅडी तुला ॲक्सेप्ट करायला तयार होते. अमृता आंटीसाठी ते शांत बसले होते, मयंकने सांगितलं. I know he situation तुझ्यासाठी डिफिकल्ट आहे. तुला हवा तेवढा वेळ घे. आमचं काही म्हणणं नाही. तू दक्ष सोबत दुबईला सेटल व्हावे इतकीच माझी अपेक्षा होती. तुझं दुःख पाहवत नाही. अमृताने त्रिशाचा हात हातात घेतला. सॉरी मॉम, मी रागाच्या भरात जास्त बोलून गेले. त्रिशाला आपल्या आईचं वाईट वाटत होतं. आरोही आली आहे, मयंकने सांगितलं. शक्यच नाही, विश्वजित तिचा जीव घेईल, अमृता म्हणाली. तिची विश्वजित सोबत भेट झाली नाही, पण मी तिला मुंबईमध्ये पाहिलं आहे. ती पुन्हा विश्वजितच्या लाईफमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही, मयंक म्हणाला. आरोही पुन्हा विश्वजितच्या लाईफमध्ये येणार आणि माझं काय? माझे दोन्ही हात रिकामे राहिले. त्या आरोहीला मी जिवंत सोडणार नाही. ती मेल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाही. त्रिशा दोन्ही हाताने डोक्यावरचे केस ओढू लागली. शांत हो बेटा, आम्ही आहोत ना. सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. आम्ही तुझ्या सोबत आहोत. अमृताने तिला शांत केलं. तिला काहीही करून विश्वजित आणि आरोहीला दूर ठेवायचं होतं. त्रिशाच्या लाईफमध्ये जो एकाकीपणा आला होता तोच तिला त्या दोघांच्या लाईफमध्ये हवा होता.
विश्वजित उशिरा घरी आला होता. विचार करून त्याचं डोकं जड झालं होतं, म्हणून त्याने ड्रिंक केली होती. त्रिशा हॉस्पिटलमध्ये आहे, तिला पाहण्यासाठी तू गेला नाही? अशाने अमित काय विचार करतील? राकेश यांनी विचारलं. ती जिवंत आहे की मेली? विश्वजितने विचारलं. विश्वा, तुला समजतं तू काय बोलत आहे? तू शुद्धीत नाही. तो अमित आणि अमृतासमोर बोलत होता, म्हणून राकेश यांना राग येणं स्वाभाविक होतं. मी पूर्ण शुद्धीत आहे. अमित अंकल, जेव्हा आरोही तुम्हाला भेटायला आली होती तेव्हा तुम्ही शुद्धीत होता? विश्वजितची जळजळीत नजर अमित यांच्यावर पडली आणि त्यांनी खाली मान घातली. आपण या विषयावर उद्या सकाळी बोलूयात, रात्र खूप झाली आहे. अमृताने विषय बदलला. रागाच्या भरात विश्वजितने सत्य सांगितलं तर तिचं बिंग फुटणार होतं. तुला नक्की काय म्हणायचं आहे? राकेश यांनी विचारलं. मला काय म्हणायचं आहे हे अमित अंकल यांना समजलं असेल. वेळ आल्यानंतर तुम्हाला सांगेल की यांनी माझ्यासोबत काय केलं आहे. विश्वजित आत निघून गेला. त्याचा राकीट लुक पाहून अमृताला धडकी भरली होती. आरोही ही अमितची मुलगी आहे हे अमितला यांना समजलं तर तिचं काही खरं नव्हतं. हे Mahi, next week honeymoon date fix करूयात. जान्हवी आणि सिद्धला यायला जमणार नाही, आपल्याला जावं लागेल. अभिजित लॅपटॉपमध्ये पाहत होता. इतकी घाई काय आहे? त्यापेक्षा आपण निवांत जाऊयात. आणि असेही आपण रोज हनीमून साजरा करतोच की. माहिरा त्याच्या गळ्यामध्ये हात गुंफत म्हणाली. रोमॅन्टिक हा. त्याने तसेच तिची पाठ बेडवर टेकवली आणि तिच्यावरती पहुडला. भाईंना सोडून जाण्याची इच्छा होत नाही. आजकाल ते कसल्याशा टेन्शनमध्ये असतात. ते आपलं दुःख कधीच कोणाला सांगत नाही, म्हणून काळजी वाटत आहे. अभिजितचं आपल्या फॅमिलीवर किती प्रेम आहे हे तिला माहीत होतं. तुझ्या मनातील गोष्टी मला कशा समजतात, पण माझ्या मनात काय आहे हे तू अजून ओळखलं नाही. माहिरा गालात हसत म्हणाली. सांगितलं तर काय देशील? अभिजितने आपली पकड मजबूत केली. तेच जे तुझ्या मनात आहे, माहिरा लाजत म्हणाली आणि त्याने तिच्या ओठात ओठ मिसळले. जोपर्यंत त्रिशा आणि मिस्टर दक्ष यांच्या नात्याचा उलगडा होणार नव्हता ती निवांत बसणार नव्हती.
त्रिशाला डिस्चार्ज देण्यात आला होता. नेहमीप्रमाणे राकेश आणि रीटा तिच्या स्वागतासाठी सज्ज होते. बाकी कोणालाच तिचं घेणं देणं नव्हतं. याला कारणीभूत त्रिशाचं बेताल वागणं होतं. जोपर्यंत तू पूर्णपणे ठीक होत नाही आराम करायचा, कुठेही जायचं नाही, राकेशने तिला दटावलं. विश्वा कुठे आहे? मला पाहायला आला कसा नाही? माझं काही चुकलं आहे का? त्रिशाने विचारलं. तसे सर्वांचे चेहरे पडले. विश्वजित कामामध्ये बिझी आहे. तुला तर माहीत आहे ना, तो स्वतःच्याच दुनियेत असतो. मी तुझ्यासाठी ज्यूस घेऊन आले. अमृताने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. ही गोष्ट त्रिशाला खटकत होती. विश्वजित आणि आरोही एकत्र आले नसेल ना, हा विचार येताच तिला धडकी भरली. तिच्या मनात अजूनही आरोहीविषयी द्वेष होता. अमृता तिला घेऊन बेडरूममध्ये आली. त्रिशाचं विचारचक्र थांबायचं नाव घेत नव्हतं. तू आराम कर, अमृताने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मयंकला कॉल कर, मला आरोही हवी आहे, त्रिशा म्हणाली. आता हे कोणतं नवीन खूळ डोक्यामध्ये घेऊन बसली आहे? या गोष्टी डोक्यातून काढून टाक. तू दुबईला जाणार आहे हे लक्षात ठेव आणि यामध्ये बदल होणार नाही, अमृता म्हणाली. मी दुबईला जाण्यासाठी तयार आहे. मला या दोघांना एकत्र झालेलं पाहायचं नाही. जशी मी एकटी पडली आहे तेच दुःख या दोघांना द्यायचं आहे. त्यासाठी आरोहीचं जग सोडून जाणं गरजेचं आहे. आरोही मेल्याशिवाय प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, त्रिशा चिडून म्हणाली. तिच्यामुळे आपले कधीही न भरून निघणारं नुकसान झालं आहे, त्यात आणखी भर नको. विश्वजित कसा आहे हे तुला सांगायची गरज नाही, अमृताने तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्रिशा काय चीज आहे हे त्याला समजायला हवं. त्याने माझ्यासोबत जे केलं आहे त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. त्याने खूप तरसवलं आहे मला. त्याला या सर्वांची किंमत मोजावी लागेल. त्रिशा हायपर झाली होती. रिलॅक्स बेटा, मी मयंकसोबत बोलून घेते, तू आराम कर, अमृताने तिची समजूत काढली. त्रिशाचा वेडेपणा तिला पटत नव्हता, पण तिने आपल्या मुलीसमोर हात टेकले होते. आज त्रिशा जे काही वागत होती त्याला कारणीभूत अमृता होती.
मुंबईमध्ये आल्यापासून विश्वजितने आरोहीसोबत कॉन्टॅक्ट केलं नव्हतं. 3 वर्षानंतर विश्वजितला असं अचानक समोर पाहून आरोहीच्या भावना उफाळून आल्या होत्या. तिला विश्वजितची प्रकर्षाने आठवण येत होती. आपण स्वतःहून कॉन्टॅक्ट करावा हा विचार तिच्या मनामध्ये आला होता, पण तिने तो बाजूला सारला. विश्वजित आपल्याला कधीच माफ करणार नाही हे तिला माहीत होतं. रुही, आर्यनच्या आवाजाने तिने पटकन डोळ्यातलं पाणी पुसलं. काही काम होतं का? आरोहीने विचारलं. काकीसा तुम्हाला विचारत होत्या. ॲनिव्हर्सरीची तयारी करायची आहे. तुमचा सहभाग अपेक्षित आहे, आर्यनने सांगितलं. मला इंटरेस्ट नाही आणि प्लीज माझ्यासमोर फॉर्मॅलिटी करण्याची गरज नाही, आरोही चिडून म्हणाली. हे काय बोलत आहात आरोही? आमच्यासाठी आमची फॅमिली काय आहे हे याआधी सांगितलं होतं. त्यांना त्रास होईल असं वागत जाऊ नका. आम्ही पाहत आहोत की मुंबईमधून आल्यापासून तुमचं वागणं बदललं आहे, आर्यन म्हणाला. तुम्हाला त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. मी माझं पाहून घेईल. आरोही संपूर्ण राग त्याच्यावर काढत होती. आरोही जाण्यासाठी निघाली. आर्यनने तिचा हात पकडला. What is this Aarohi? हा काय उद्धटपणा आहे? आम्ही तुमच्यावर जबरदस्ती केलेली नव्हती म्हणून तुम्ही आम्हाला दोष देत आहात. तुम्ही स्वतःच्या मर्जीने निर्णय घेतला होता. तुमचं असं वागणं चुकीचं आहे, आर्यनने आवाज चढवला. सॉरी, मी जास्तच बोलून गेले, आरोहीने नजर चोरली. जोपर्यंत तुम्ही स्वतःचे प्रॉब्लेम सांगणार नाही आम्ही तुमची मदत करू शकत नाही. तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. फक्त आमच्या फॅमिलीला त्रास होईल असं वागत जाऊ नका. तुमच्या अशा वागण्याचा परिणाम ध्रुववर होण्याची शक्यता आहे, जे आम्हाला कदापिही आवडणार नाही, आर्यनने सक्त ताकीद दिली. तिने फक्त हो मध्ये मान हलवली आणि बाहेर निघून गेली. मीनाक्षी देवी यांनी काकासा आणि काकीसा यांना मदतीसाठी बोलावलं होतं. काकासा यांनी आरोहीला सून म्हणून मान्य केलं नसलं, पण काकीसा तिच्यावर जीव ओवाळून टाकत होत्या. त्यांच्या घराण्यात मुलगी नसल्यामुळे ते आरोहीला मुलीसारखं मानत होत्या.
ही साडी बिन्नी सावर छान दिसेल. आम्ही खास त्यांच्यासाठी जयपूरवरून मागवली आहे. काकीसा आरोहीसाठी आणलेल्या भेटवस्तू मासा यांना दाखवत होत्या. ही गोटापट्टी किती सुरेख दिसत आहे. यामध्ये आरोही बिंदनी राजपूत दिसतील, मासा म्हणाल्या. आरोही बेटा, हे पहा, काकीसा यांनी तुमच्यासाठी किती भेटवस्तू आणल्या आहेत, माने आवाज दिला. आरोही त्यांच्यामध्ये सामील झाली. Thank you काकीसा, पण या सर्वांची काय गरज होती, आरोही म्हणाली. तुमच्या लग्नामध्ये आम्हाला काहीच करता आलं नाही, म्हणून आम्ही ठरवलं आहे की या ॲनिव्हर्सरीच्या मध्ये तुम्ही दोघेही 7 फेरे घेणार आहात, काकीसा यांनी सांगितलं. आणि आरोहीचा चेहरा खाडकन उतरला. तुम्ही काय बोलत आहात? आम्हाला समजलं नाही, आरोहीने भीत भीत विचारलं. आम्ही रजिस्टर मॅरेज मानत नाही. देवांच्या साक्षीने जे लग्न होतं त्यालाच आम्ही मान्यता देतो. म्हणून तुमच्या ॲनिव्हर्सरीमध्ये तुमचं पूर्ण अगदी रीतिरिवाजाने लग्न होणार आहे. आम्ही मंगळसूत्राची ऑर्डर दिली आहे. आर्यन स्वतःच्या हाताने तुमच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधणार आहे. आम्हाला तो क्षण स्वतःच्या डोळ्यांमध्ये भरून घ्यायचा आहे, मासा यांनी सांगितलं. आरोहीने गळ्यातल्या मंगळसूत्राला हात लावला. हे तेच मंगळसूत्र होतं जे विश्वजितने तिच्या गळ्यामध्ये घातलं होतं. याची काही गरज आहे असं वाटत नाही, आरोहीने पुन्हा प्रयत्न करून पाहिला. नातेवाईकांना न्योता देण्यात आला आहे. तुमच्या लग्नासाठी बऱ्याच मोठमोठ्या हस्ती हजेरी लावणार आहे. आर्यनला या गोष्टीची कल्पना नाही. आम्ही सरप्राईज देणार आहोत. काव्य त्याच तयारीत बिझी आहेत. मासा यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. हे ऐकून आरोही सुन्न झाली होती. विश्वजित सोबत तिचं लग्न झालं होतं. अशात हे पाप तिच्या हातून होणार नव्हतं. माहिरा ऑफिसमध्ये होती. तितक्यात तिला डॉक्टरांचा कॉल आला. हॅलो डॉक, कसे आहात तुम्ही? माहिराने विचारलं. रिपोर्ट आली आहे. ही रिपोर्ट मी काढली आहे हे कोणालाही समजता कामा नये, नाहीतर माझं लायसन रद्द होईल, डॉक्टर म्हणाले. Don't worry doc, तुम्ही मला लहानपणापासून ओळखतात. या कानाची खबर त्या कानाला होणार नाही. रिपोर्ट तुमच्या जवळच असू द्या.
संध्याकाळी मी कलेक्ट करेल. माहिराने कॉल कट केला आणि तेवढ्यात सिद्धार्थ आतमध्ये आला. ही फाईल रेडी कर, मला सबमिट करायची आहे, सिद्धार्थने सांगितलं. गुड न्यूज आहे सिद्धार्थ, DNA report आली आहे, माहिराने सांगितलं. काय आहे रिपोर्टमध्ये? सिद्धार्थने एक्साइट होत विचारलं. मला नाही माहीत, आज संध्याकाळी रिपोर्ट कलेक्ट करणार आहे, माहिराने सांगितलं. काय यार, कॉलवर विचारायचं होतं ना. सिद्धार्थचा मूड ऑफ झाला होता. आपल्याला कोणतीही रिस्क घ्यायची नाही. विसरू नको, भिंतींना पण कान असतात. हा कॉन्फिडेन्शियल मॅटर आहे. माहिरा प्रत्येक गोष्टीत खबरदारी घेत होती, म्हणून ती पकडली गेली नव्हती. तू हे केलं तरी कसं? सिद्धार्थने विचारलं. त्रिशा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिचं DNA sample घेणं डॉक्टरांसाठी कठीण नव्हतं. जेव्हा मिस्टर दक्ष हे त्रिशाला पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले होते, तेव्हा चेकअपच्या बहाण्याने डॉक्टरांनी त्यांचे सॅम्पल घेतले होते. मी समजत होते त्यापेक्षा हे काम अवघड नव्हतं, माहिराने सांगितलं. तुला खरंच असं वाटतं की रिपोर्ट पॉझिटिव्ह असतील? मला अजूनही शंका आहे. सिद्धार्थचा विश्वास बसत नव्हता. रिपोर्ट काही का असेना, आपण शहानिशा करून घेतलेली बरी आहे. ही रिपोर्ट आपल्या फायद्याची ठरू शकते. माझा त्रिशावर थोडासुद्धा विश्वास नाही. तिच्या विरोधात या रिपोर्ट यूज करता येतील. माहिरा योग्य तेच बोलत होती. ही गोष्ट विश्वजित भाईच्या कानावर घालायला हवी, सिद्धार्थ म्हणाला. एकदा रिपोर्ट हातात येऊ दे, त्याशिवाय कोणाला काही सांगायचं नाही. रिपोर्ट कलेक्ट करण्यासाठी तू पण माझ्यासोबत चल, माहिराने सांगितलं. सिद्धार्थची उत्सुकता शिगेला पोहोचली होती, म्हणून त्याने होकार दिला. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.